सांगली महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा लौकिक टिकवण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण. महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा लौकिक टिकवण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी केलेले आहे. यंदाच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा वाद अद्यापही सुरू आहे. असे असताना डिसेंबरमध्ये पुन्हा महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेण्याचे नियोजन वरिष्ठ पातळीवर सुरू आहे. एका वर्षात दोन महाराष्ट्र केसरी स्पर्धा होत आहेत, त्यामुळे संघटनात्मक राजकारणातून अशा प्रकारे दोन दोन स्पर्धा घेणे अत्यंत चुकीचे आहे. त्यामुळे महाराष्ट्र केसरी या मानाच्या स्पर्धेचे महत्त्व कमी होईल. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला मोठी परंपरा आणि इतिहास आहे. संपूर्ण देशातच नव्हे तर परदेशात सुद्धा या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा लौकिक आहे. ही स्पर्धा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी जोडली गेली आहे. तिचा सन्मान कायम ठेवणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सर्व संबंधितांशी चर्चा करून कुस्तीतील मोठ्या लोकांनी एकत्र यावे आणि यावर तोडगा काढावा असे चंद्रहार पाटील यांनी म्हटले आहे. यासाठी आज ते एक दिवसाचे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करणार आहेत.